नमस्कार, मी Madhavi Desai. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी अपडेट. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणामध्ये शरद पवारांची पहिल्यांदाच प्रतिक्रिया समोर आली आहे. प्रकरणाची वस्तुस्थिती तपासून समाजासमोर ठेवावी असं मत शरद पवारांनी यावेळी व्यक्त केलंय. कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं अशी भूमिका शरद पवारांनी स्पष्ट केली आहे. सुप्रिया सुळेंचं Parth Pawar प्रकरणात मत वेगळं असू शकतं असंही शरद पवार म्हणाले. तसंच पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल केला नाही याचं उत्तर गृहमंत्री म्हणून फडणवीसच सांगू शकतील असंही शरद पवार यावेळी म्हणाले. तर Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणामध्ये नवी अपडेट समोर आली आहे. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला तब्बल बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. वादग्रस्त जमिनीचा व्यवहार रद्द झालाय, मात्र तरी देखील आता या कंपनीला बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. जमीन खरेदी करताना एकवीस कोटी मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं. व्यवहार रद्द करण्यासाठी आणखी एकवीस कोटी असे एकूण बेचाळीस कोटी रुपये आता अमेडिया कंपनीला भरावे लागतील. तर Parth Pawar प्रकरणामध्ये आरटीआय कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी काही नवे दावे केलेत. पार्थ पवारांना एकवीस वा बेचाळीस कोटी नाही तर तब्बल एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये भरावे लागतील असा दावा कुंभार यांनी केलाय. दीडशे किंवा एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा nazrana त्यांना भरावा लागेल असंही Vijay Kumbhar म्हणाले. व्यवहार रद्द करण्यासाठी शीतल तेजवानींना समक्ष यावं लागेल असंही त्यांनी म्हटलंय. दिग्विजय पाटलांनाही समक्ष हजर राहणं बंधनकारक असल्याचं त्यांनी म्हटलंय. व्यवहार रद्द झाला तरी पोलीस कारवाई थांबवता येणार नाही असंही Vijay Kumbhar यांनी म्हटलंय.
आपण बोलणार आहोत R T I activist Vijay Kumbhar यांच्याशी.
खरं तर हा व्यवहार तसा रद्द होतच नाही मुळात. तुम्ही जर ज्या अधिकाऱ्याने हा गुन्हा दाखल करण्यासाठी, आपण सगळं फक्त स्टॅम्प ड्युटीवर कॉन्सन्ट्रेट झालोय, पण ज्या अधिकाऱ्याने हा गुन्हा रद्द करण्यासाठी जे पत्र दिलंय त्याच्यात आणखी एक शब्द आहे nazrana, त्याच्यावर अजून कुणाचं लक्ष गेलेलं नाही. तो जर nazrana तीनशे कोटी गृहीत धरली, प्रचंड मोठी किंमत आहे तरी तीनशे कोटी आपण गृहीत धरूया, तरी त्याच्यावर साधारणपणे मग दीडशे पावणे दोनशे कोटी रुपये nazrana प्लस एकवीस कोटी रुपये अशी सगळी अमाऊंट भरावी लागेल. त्याच्यामुळे आणि असा व्यवहार रद्द होत नाही. व्यवहार अगदी मंत्री असले आणि मुख्यमंत्री असले तरी त्यांच्या सांगण्यावरून किंवा अधिकाऱ्यांच्या मनमानीने हे व्यवहार रद्द होत नाहीत. याच्यासाठी कायदा आहे आणि कायदा असं सांगतो की अशा प्रकारे एकदा दस्त नोंदला की तो एकतर रद्द करण्याचा अधिकार फक्त कोर्टाला आहे किंवा दोन्ही पार्ट्यांनी मिळून स्वतः जाऊन cancellation deed करणं डीड
म्हणजे दोन्ही पार्टी तिथं उपस्थित पाहिजेत, म्हणजे Digvijay Patil तिथं उपस्थित हवेत, Sheetal Tejwani पण उपस्थित हवेत, ते सगळे त्या दुय्यम निबंधक कार्यालयात हजर हवेत.
हा एकाच्या पार्टीने होत नाही. ते शीतल पाहिजे अगदी अगदी शंभर हजर राहून तिथे जाऊन त्यांनी ते cancellation deed, आमचा व्यवहार रद्द झाला असं करावं लागेल, पण stamp duty भरावी लागेल, तर ती काही चुकत नाही. त्याच्यामुळे हा व्यवहार रद्द झाला असं जरी म्हटलं असलं तरी तो व्यवहार अजून जोपर्यंत कागदावर रद्द होत नाही तोपर्यंत त्याचं डॉक्युमेंट तसंच राहणार, त्याला कायदेशीर स्वरूप तसंच राहणार. त्याच्या अनुषंगाने आणखी काही गुन्हे झाले तर या सगळ्यांनी ज्यांनी हे केलंय त्यांचीच ती जबाबदारी राहील, एवढं मात्र याच्यामध्ये निश्चित आहे.
परंतु आता ते शीतल तेजवानीचा थांगपत्ता लागत नाहीये म्हणतायत पोलीस इकडं, आणि मग आता ती हजर राहणार म्हणतायत, मग काय नेमकं आता कसं होणार आहे सगळं? आता पोलिसांना तर तिला आणून आणावं लागेल समोर.
ज्यांनी हे केलं त्यांनी याचा विचार करायला पाहिजे होता. एकीकडे आमचा संबंध नाही म्हणायचं आणि अशा प्रकारच्या एकदा उघडकीला आला की मग ते गुन्हे रद्द करायचे, व्यवहार रद्द करायचे, हे सगळं चुकीचं आहे. त्याच्यामुळे कशा पद्धतीने आणणार, जर cancellation deed करायचं असेल आणि कोर्टात जायचं असेल तरी त्या दोन्ही पार्टी समोर पाहिजेत. ज्या अर्थी असं म्हटलंय की दोघं हा व्यवहार रद्द करणार आहेत त्याचा अर्थ त्या दोघांशीही बोलणं झालं असावं. एका बाजूने तर हा व्यवहार रद्द होणार नाही, कारण दोघं दोन पार्टीमधला हा व्यवहार आहे. मग जे Ajit Pawar म्हणतात की हा रद्द करणार आहे आपण, तो रद्द करायचा असेल तर त्या शीतल तेजवानीशी आणि तो Digvijay Patil या दोघांशी त्यांचं बोलणं झालं असलं पाहिजे. हे सगळं चक्रावून टाकणार आहे. लोकांना सांगायला काय होतं की आपण हे जे नेते मंडळी आहेत त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवतो आणि ते सांगतील ते खरं मानतो, पण त्याच्यामागची कायदेशीर प्रक्रिया आपण लक्षात घेत नाही. आता माझ्या मनात स्वाभाविक प्रश्न येतो की जर cancellation deed किंवा रद्द करायचं असलं तरी त्या दोघांचं दोघांशी बोलणं, दोघांनी समोर येणं गरजेचं आहे.
कॅमेरामन शैलेश जाधव सह नाजीम मुल्ला, ABP Majha, पिंपरी चिंचवड.
तर एकवीस कोटींची stamp duty पाचशे रुपये आहे हे ऐकल्यावर मलाही धक्का बसला असं मंत्री Uday Samant यांनी म्हटलंय. माझ्या सहीशिवाय पाचशे रुपये stamp duty कशी झाली असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. कोणत्या तरी तहसीलदारानं केलेलं हे काम होतं असाही दावा त्यांनी केलाय. माझं नाव घेतल्यानं काहींना मोठं होता येत असेल असंही Uday Samant यांनी या सगळ्या प्रकरणी बोलले.
रात्री दहा वाजता मला हा प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या विभागानं एकवीस कोटी रुपयाची stamp duty ही पाचशे रुपये केली. मला देखील धक्का बसला की माझ्या सहीशिवाय कसं झालं.
नंतर तुमच्या देखील लक्षात आलं असेल, माझ्या देखील दुसऱ्या दिवशी लक्षात आलं, हे कुठच्या तरी तहसीलदारनं केलेलं काम होतं, महसूल विभागाचा विषय होता. पण आता कसं आहे, उदय सामंतचं नाव घेतल्यानंतर काही लोकांना मोठं होता येतं म्हणून कदाचित माझं नाव घेत असतील. तुम्हाला सिंधुदुर्गवासी म्हणून अभिमान असला पाहिजे की माझं नाव घेतल्यानंतर काही लोक मोठं होतात, पण माझं नाव घेतलं तर मी काय करू? माझा खात्याशी काही त्याचा संबंध नाही, सुतरामही संबंध नाही.
तर माझं नाव घेतल्यानं काहींना मोठा होता येत असेल, एकवीस कोटींची stamp duty पाचशे रुपये झाली आहे हे ऐकल्यावर मलाही धक्का बसला, असं मंत्री Uday Samant यांनी म्हटलंय. तर पुण्यामधल्या जमीन घोटाळ्याचं प्रकरण ताजं असतानाच आता काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी काही खळबळजनक आरोप केलेत. मीरा भाईंदरमध्ये सरनाईकांनी दोनशे कोटींची जागा तीन कोटीत लाटल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. तर तक्रार दिल्यास कारवाई होईल अशी ग्वाही राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.